रामकृष्ण हरी मित्रांनो, समाजातील विषय या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बरेच माझे मित्र, बरेच जण मला विचारतात की महाराज उद्योग व्यवसाय कशा पद्धतीने करावा, काय नाही, त्याचं मार्गदर्शन आम्हाला करत जावा आणि व्हिडिओ तुम्ही खूप छान बनवता हो, चांगले बनवता हो, तुम्हाला बोलता पण येतंय व्हिडिओच्या माध्यमातून वगैरे उद्योग व्यवसायाची माहिती देत जावा म्हटल्यानंतर मी या ठिकाणी हे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. नक्कीच मला तुम्ही सपोर्ट कराल याची खात्री आहे. काही चुकत वगैरे असेल तर नक्कीच मला कळवा. या ठिकाणी मी नवीनच व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर पहिलं महत्त्वाचं म्हणजे मी माझ्या अनुभवातून सांगतो, कुठं बघून वगैरे असं काही सांगत नाही. माझ्या वाचनातून आणि अनुभवातून जे काही गेलेलं आहे. तर उद्योग व्यवसाय करत असताना पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण लाजलं नाही पाहिजे आणि घाबरलं नाही पाहिजे. या महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. एक तर आपण लाज सोडली पाहिजे, मी कसं हा उद्योग करू, मला माझे शेजारी पाजारी काय म्हणतील, माझे पाहुणे राज रावळे काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, माझा मित्रपरिवार काय म्हणेल, हा विषय आपण पहिला मनातून काढला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्योग व्यवसाय म्हणजे त्याच्यामध्ये रिस्क हे असतंच, रिस्क घ्यायला आपण शिकलं पाहिजे. आणि रिस्क नाही घेतलं तर मग जो डर गया वो मर गया. म्हणजे तुम्ही जर भिवून जर बसलो काय होईल कसं होईल, मी एखादा उद्योग व्यवसाय चालू केला तर तो चलल का, किंवा आपण एखादं कोणतर आपल्याला सांगत असते की बाबा अमक्या अमक्यानं असा असा उद्योगधंदा टाकला होता आणि शेवटी तो बुडाला, तो बरबाद झाला. तर त्याचं एकमेव कारण बरबाद होण्याचं हेच असतं की एक तर पहिलं कामाचा अनुभव नसतंय, कुठल्याच कामाचा अनुभव नसते. आपल्याला उद्योग व्यवसाय टाकल्या टाकल्या लगेच मोठं व्हावं वाटतंय, परंतु उद्योग व्यवसाय टाकल्यावर असं काहीच होत नाही किंवा कोणी लगेच मोठ्या चारचाकी गाडीमध्ये बसून फिरत नाही. उद्योग व्यवसाय करत असताना पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्योग हा आपण सुरुवातीला शून्यातून स्वतः निर्माण केला पाहिजे, तरच तो उद्योग टिकतो किंवा पुढं चांगल्या मोठ्या पद्धतीमध्ये आपला उद्योग चालू शकतो. आपल्याला वाटतं की आत्ताच मी सुरुवातीलाच दहा लाख रुपयाचं भांडवल त्या उद्योगधंद्यामध्ये भरावं आणि लगेचच आपला उद्योग हा भरभराटीस यावा, तर असं होत नाही. कुठलाही उद्योग भरभर भरभराटीस येण्यासाठी सुरुवातीचे तीन चार वर्ष पाच वर्षापर्यंत त्याला कालावधी आपल्याला द्यावा लागतो आणि मगच तो उद्योग हा आहे तो कुठलाही उद्योग आपला चांगल्या पद्धतीनं चालत असतो. त्याच्यामध्ये उद्योग व्यवसाय करत असताना पहिलं आपलं घरी आपला पारंपरिक जो उद्योग आहे, आपले वडील जे उद्योग करतात ते उद्योग आपण आधी पहिल्यांदा नीट समजून घेतला पाहिजे. ते उद्योग आधी आपण स्वतः केला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण कसल्याही प्रकारचा संकोच न करता, कसल्याही प्रकारची लाज न बाळगता किंवा काय काय जणाला गर्व असतंय, अपमान असतंय, मी ही काम का करू, ती काम का करू, तर असं मनामध्ये न बाळगता कुठलंही काम, कसलंही काम, आपला घरातला तांब्या उचलण्यापासून जेवणाचं ताट उचलण्यापासून हे जर कामं आपण करायला शिकलो तर नक्कीच आपण म्हणजे ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची लाज न बाळगता जर आपण कामं करायला शिकलो तर नक्कीच आपण आपला उद्योग हा उभारू शकतो. आता माझे वडील हे शेतकरी होते, शेतकरी कुटुंबातील होते. मी आमच्या घरामध्ये आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आमचे आई वडील आम्हाला हे माळवं विकण्यासाठी भाजीच्या पेंड्या असायच्या, मिरच्या असायच्या, गवारच्या शेंगा असायच्या, शेवग्याच्या शेंगा असायच्या, वांगी असायची. तर सुरुवातीला कोथिंबीरच्या पेंड्या असायच्या छोट्या छोट्या, रुपयाला दोन रुपयाला, असं आम्ही डोक्यावरती घेऊन हे पहिलं विकलेलं आहे. डोक्यावरती डालगं म्हणा किंवा टोपलं पाटी घेऊन हे सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही ते विकायचो. घरोघरी जाऊन ते सुरुवातीला तशा पद्धतीनं भाजीपाला हे विकल्यामुळं आम्हाला म्हणजे गावातल्या लोकांच्या बऱ्याच ओळखी या निर्माण झालेल्या होत्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्योगधंदा करत असताना ओळखी पण खूप महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक मान माणूस हा आपण जपला पाहिजे. प्रत्येक येणाऱ्या माणसाला आपण एक चांगल्या पद्धतीनं बोललं पाहिजे. तो आपल्या जवळ आल्यानंतर त्याला हसत खेळत हे आपण बोललं पाहिजे. आणि यानंतर हा सुरुवातीचाच व्हिडिओ असल्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी जनरल माहिती, मोटाड माहिती या, या ठिकाणी देत आहे. आणि अशाच पद्धतीचे मी यानंतरही चांगले चांगले व्हिडिओ, चांगले चांगले विचार, चांगले चांगले टिप्स आपल्याला यानंतर देणार आहेत. तर हा व्हिडिओ कसा बनला आहे काय नाही हे मला तेवढं जास्त माहीत नाही. तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा बनला आहे, याच्यामध्ये काय सुधारणा करायची आहे हे नक्कीच सांगू शकता. आणि आमच्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा व आम्हाला पुढे जाण्यासाठी सपोर्ट करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.